संध्येमधली 11वी पायरी आहे ती म्हणजे ईश्वरार्पणम, म्हणजे आपण ईश्वराला अर्पण करत असतो. तर मंत्र असा आहे, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला अंबुपात्रातील पाणी पळीनं उजव्या हातात घेऊन खालील मंत्र म्हणायचा आहे. अनेन संध्यावंदनेन करुणा भगवान श्री परमेश्वर प्रियतान्न मम, म्हणून पाणी तांबडा सोडायचा आहे. तत्सद् ब्रह्मार्पणमस्तु, तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. त्याच्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. तर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. शुभम भवतु. अशा प्रकारे आपली संध्या इथं समाप्त होते, संक्षिप्त संध्या समाप्त होते.